राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं आज सोमवारी दुपारी बाराच्या सुमारास संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते कॅरम बोर्ड स्पर्धा आणि रोप स्किपिंग स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, प्रवीण पाटील, श्रीराम मोडक सर, सुलभा महिरे मॅडम, क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा पुरस्कार बळवंत निकुम आदी उपस्थित होते. कॅरम बोर्ड स्पर्धा या डी आर हायस्कूलच्या जिमखान्यात संपन्न झाल्या, तर रोप स्किपिंग स्पर्धा तेलीवाडी येथे संपन्न झाल्या.
मला आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा द्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी तुमचा बेस्ट द्यायचं, हे नाही विचार करायचा की आमचं या ठिकाणी काही फाऊल होईल, काय होईल. आपण मन मोकळ्यापणाने या ठिकाणी आपण पार्टिसिपेट व्हायचंय, आपलं बेस्ट या ठिकाणी द्यायचंय. आणि या ठिकाणी जे जजेस असणार किंवा एक्झामिनर्स असणार, तर त्यांचं या ठिकाणी जे पण काय या ठिकाणी निर्णय असणार तो आपल्याला ॲज अ स्पोर्ट्समॅनशिप म्हणून आपल्याला त्या ठिकाणी एक्सेप्ट करायचं आहे. एवढं.
की वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी घेतो आणि या वर्षी आम्ही ठरवलं कॅरम पण घ्यायचं, कारण नेहमीच आपण मैदानी खेळ हे स्पर्धेमध्ये घेत असतो, पण कॅरम एक असा गेम आहे की त्याला फार जास्त काही रॉकेट सायन्स शिकायची गरज नाही. अगदी घरात सुद्धा आपण सुट्टींमध्ये पण सुट्ट्या लागल्या की बऱ्याच लोकांकडे घरामध्ये कॅरम बोर्ड असतो आणि आई, वडील, आजी, आजोबा त्यांच्याबरोबर पण बसून आपण कॅरम खेळू शकतो. इतका चांगला हा गेम आहे. आणि त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आपण विद्यार्थ्यांसाठी तर गेम घेतोच, या वेगवेगळ्या स्पर्धा घेतच असतो, पण या वेळेला थोडं ज्यांचं वय जास्त आहे, जे थोडेसे म्हणजे आज मी सांगेन की स्टुडंट एजमध्ये नाही आहे, अशांसाठी सुद्धा आपण कॅरमच्या स्पर्धा आयोजित केल्या पाहिजे असं खूप लोकांनी आम्हाला सुचवलं. कारण माझा वाढदिवस जून महिन्यात झाला तेव्हा आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्यानंतर आम्हाला बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही फक्त विद्यार्थ्यांसाठीच का घेता, मुलांसाठी मुलींसाठीच घेता, पण जे वयस्कर आहे त्यांचं काय, त्यांची पण खेळायची इच्छा असते, त्यांच्यासाठी पण तुम्ही गेम घेतले पाहिजे. आणि संग्राम राजपूत सर आहे, त्यांनी सगळ्यात पहिली सूचना त्यांच्याकडनंच आली होती की आपण या वेगवेगळे गेम्स हे जे एज एजेड आहे किंवा जे सिनियर सिटीजन आहे त्यांच्यासाठी पण घ्या.